महाराष्ट्रातील बार आणि restaurant आज बंद राहणार आहेत. राज्य सरकारनं उत्पादन शुल्कात थेट साठ टक्के वाढ केली आहे. याचा बार चालकांकडून विरोध केला जातोय. यापूर्वी सरकारनं दहा टक्के vat देखील लावण्यात आला होता. आता परवाना शुल्कात देखील थेट पंधरा टक्क्यांची वाढ करण्यात आली. या विरोधात बार चालकांनी आज संप पुकारलाय. यामुळे महाराष्ट्रातील वीस हजारांहून जास्त बार मालकांनी संपावर जाण्याचा इशारा दिलाय. यामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरातील आठ हजार बारचा समावेश आहे. या संदर्भातली अधिक चर्चा करूयात आपले प्रतिनिधी pranay nirvan यांच्यासोबत. प्रणय, आता बार चालकां बार मालकांनी हा संपाचा इशारा पुकारला आहे. या संदर्भातली अधिकचे अपडेट्स काय आहेत, नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत?
नक्की यांच्या ज्या मागण्या आहे की आधीच जे बार आणि परमिट रूमचे असोसिएशन जे अध्यक्ष आहे ते आपल्या सोबत आहे, परंतु त्यांचा थेट आरोप आहे की आम्ही चार वेळा उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याशी चर्चा केलेली, परंतु तरी सुद्धा याच्यातून तोडगा निघालेला नाही. त्यामुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज एक दिवसीय बंद बंद केलेला आहे. अनेक बार जे आहे ते देशोधडीला लागलेले, कर्जबाजारी झालेले, अनेक बिअर bar जे आहे ते मालकांनी विकलेले आहे आणि काही बँकेने निलामी केलेले आहे. त्यामुळे हा जो vat चा जो कर लावलेला आहे तो कमी करावा अशी मागणी केली. आपल्यासोबत विदर्भ विदर्भाचे अध्यक्ष, आपण त्यांच्याशी बोलूया. कसे देशोधडीला लागलेले बिअर बारचे मालक, काय म्हणजे?
एक एकतर तुम्हाला सांगतो की वीस हजार बार महाराष्ट्रामध्ये आहेत आणि सात लाख लोक वेटर आणि हे प्रत्यक्ष एम्प्लॉई आणि सप्लाय करणारे किराणा किंवा इतर मटण भाजीपाला हे असे सहा सात लाख बारा लाख लोकांना रोजगार देणारा हा बिझनेस आहे. आमच्या अमरावतीमध्ये यावर्षी चौदा आणि शहरातले असे चोवीस बार बंद झाले. पूर्ण महाराष्ट्रातले अकराशे बार. कुठली पॉलिसी गव्हर्नमेंट करताना विचारात घेत नाही. तीस हजार कोटी रुपयाचा महसूल आम्ही शासनाला देतो आणि आमचे बार करोडो रुपयाचं कर्ज घेतलं, काही लोकांनी लाखो रुपयाचं कर्ज घेतलं, बंद पडले. पंधरा पर्सेंट फी वाढवली. आमची अमरावती सात लाख फी झालेली आहे. त्याच्यानंतर दहा टक्के vat फक्त आम्हाला बार चालकांना, बाकी कोणाला नाही. आणि आता दीडपट दारूचे भाव वाढवले, मग त्याच्यावर पुन्हा आमचे दहा पर्सेंट vat, म्हणजे तो गिरायकाला जी बॉटल तो तीनशे रुपयाला पित होता ती त्याला आता साडेपाचशेला मिळणार. म्हणजे तो तर साडेपाचशेची त्याची ऐपत नसल्यावर तो छोटा ब्रँड पिणार, छोटावाला अजून छोटा पिणार, त्याच्यानंतर तो देशी पिणार आणि देशीवाला गावरानीवर जाणार. आणि हातभट्टी सर्रास आत्ताच फोन येतात की बाबा नकली दारू किंवा डुप्लिकेट दारू किंवा एक्साईज चुकवलेली परराज्यातली दारू तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही घरपोच पोचवून देतो. म्हणजे सरकार smuggling ला बढावा देत आहे. बेकारी वाढ वा बेकारी वाढलेली आहे. काय करायचं आम्हाला काही समजायला मार्ग नाही, कारण आमचा धंदा संपला. आता मी तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षी तीन ते चार हजार bar महाराष्ट्रातले बंद होणार आणि त्यातले दोन bar माझे असणार हे नक्की आहे, कारण मला परवडत नाही एवढ्या लोकांचा पगार द्यायचा आणि गव्हर्नमेंटला पैसे द्यायचे, ड्युटी द्यायची, टॅक्स द्यायचा, इलेक्ट्रिकचं बिल वीस वीस तीस तीस हजार रुपये येतं.
नक्कीच
आमचे धंदे फार मुश्किल मुश्किल झालेले आहेत.
उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा काय झाली, काय म्हणणे?
उपमुख्यमंत्री तर बोलायलाच तयार नाही. आता एवढा कोटी रुपयाचा महसूल देणारा व्यवसाय आहे, एवढ्या लोकांना रोजगार, शासन तर रोजगार देत नाही, पण आम्हाला कमीत कमी पाच मिनिटं ऐकून तर घ्या. आमची कुठली तरी कमिटी बसवली उत्पन्न वाढवायसाठी, अरे पण तुम्ही उत्पन्न वाढवणार का कमी करणार? उलट डुप्लिकेट दारू, बनावट दारूने तुमचं उत्पन्न घटणार आहे. बनावट ढाबे बघा ना किती आहे अमरावतीमध्ये. माझ्या धंद्यापेक्षा चारपट धंदे आहेत अवैध ढाब्याला करतो. मला साठ हजार रुपये महिन्याची फी आहे, ती त्याला काय पाच पाच हजार पोलिसांना पाच हजार एक्साईजला मॅनेज केलं की झालं, त्याचं दहा हजार त्याला ना टिपी लिहावी लागत, ना त्याला इन्कम टॅक्स भरावा लागत, ना vat भरावा लागत. त्यामुळे अवैध धंदे वाढलेले आहेत. आमच्या धंद्यावर आमच्या असोसिएशनशी चर्चा तर करा वाढवताना. कोणाच्या मनात आलं अधिकाऱ्याच्या पंधरा टक्के, कोणाच्या अधिकाऱ्याच्या मनात आले दहा टक्के vat, कोणाच्या अधिकाऱ्याच्या मनात आलं की हे जे वाढवलं पाहिजे. हो, हे मद्याचं तुमचे कारखाने बंद करा ना. सर्व तर साखर कारखानदारांचे असतात माळी आणि आज बॉबी वाईन, बॉबी देशी किंवा तुमच्या दुसऱ्या टँगो पंच, हे सगळे तर पुढाऱ्यांच्या कारखान्यातून.
हो, नक्कीच.
आता आता तुम्ही एक दिवसाचं बंद केलं, आता पुढची भूमिका काय राहणार?
आता पुढची भूमिका आमची अशी आहे की आज कडकडीत बंद आहे. पूर्ण महाराष्ट्राने स्वयंस्फूर्तीने बंद केलेला आहे. आणि जर तसं जर ह्याच्यावर तोडगा काढला नाही शासनाने तर पुढच्या वर्षी लायसन्स रिन्युअल करणार नाही. आम्ही चाब्या लायसन्स सगळ्या गव्हर्नमेंटला देऊन टाकू, आम्ही तरी धंदा दुसरा चालू करू.
आपण बघू शकतो की जर सरकारने जर हे vat जर कमी केला नाही तर पुढील वर्षी आम्ही याला जो लायसन आहे तो रिन्युअल करणार नाही आणि थेट चाब्या आम्ही सरकारच्या ताब्यात घेऊ असा इशारा सरकारने दिलेला आहे.
हो, बरोबर आहे. त्यामुळे या असोसिएशनची भूमिका ही सरकार जाणून घेणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद प्रणय, आपण दिलेल्या या माहितीबद्दल.